तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद तालुक्यातील शाळेची दुर्दशा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर गदा. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याशी वसलेल्या गहूपट्टा जिल्हा परिषद शाळेची अवस्था पाहून कोणाच्याही डोळ्यात पाणी येईल. वर्ग पहिलीपासून पाचवीपर्यंतचा हा शाळा विभाग आहे, मात्र संपूर्ण शाळेसाठी केवळ एक शिक्षक नियुक्त आहे. पटसंख्या फक्त पंधरा असूनही शिक्षकांची कमतरता आणि सोयीसुविधांचा अभाव हा चिंतेचा विषय ठरला आहे. शाळेतील एकमेव शिक्षक प्रल्हाद भगत सर गेल्या काही वर्षांपासून विद्यार्थ्यांना मनापासून शिक्षण देत आहेत, पण त्यांच्या समोर पायाभूत सुविधांच्या अभावामुळे अनेक अडचणी उभ्या राहतात. विद्यार्थ्यांसाठी योग्य बाकं, टेबल, लाईन किंवा युनिफॉर्मची व्यवस्था नाही. अनेक विद्यार्थ्यांनी शर्ट किंवा पूर्ण गणवेश घालणेही बंद केले आहे. शाळेच्या इमारतीची मोडकळ. या शाळेची इमारत अक्षरशः गळक्या अवस्थेत आहे. पावसाळ्यात पाणी थेट वर्गखोल्यांमध्ये झिरपतं. छतावरील पत्रे किंवा कवेलू अनेक ठिकाणी तुटलेले आहेत. रंगरंगोटी तर दूरच, इमारतीला वर्षानुवर्षे डागडुजीही झालेली नाही. गावक्यांचे म्हणणे आहे की एवढा खर्च करून शिक्षण खात्याकडून निधी मंजूर होत असला तरी प्रत्यक्षात तो शाळेच्या विकासासाठी वापरला जात नाही. त्यामुळे लहान मुलांचे शिक्षण सुरक्षित आणि सोयीस्कर वातावरणात होत नाही. विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात. पंधरा विद्यार्थ्यांपैकी बहुतेक जण हे शेतकरी कुटुंबातील आहेत. त्यांच्या पालकांना आर्थिक अडचणीमुळे मुलांना चांगल्या सोयींच्या शाळेत पाठवणे शक्य होत नाही. परिणामी या विद्यार्थ्यांना मोडकळलेल्या शाळेतच शिक्षण घ्यावे लागते. गावातील काही पालक सांगतात की जर ही परिस्थिती सुधारली नाही तर पुढच्या वर्षी पालक मुलांना इतरत्र हलवण्याचा विचार करतील. यामुळे आधीच कमी असलेली पटसंख्या आणखी घटण्याची भीती आहे. प्रशासनाकडे दुर्लक्षाचा आरोप. स्थानिक ग्रामस्थ आणि पालकांनी अनेक वेळा शिक्षण विभागाकडे तक्रारी दिल्या आहेत, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. ग्रामस्थांचा आरोप आहे की प्रशासनाकडून फक्त आश्वासने मिळतात, पण प्रत्यक्षात कोणताही बदल होत नाही. शाळेत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छतागृह आणि विजेची सुविधा सुद्धा अपुरी आहे. अशा वातावरणात लहान मुलांचे शिक्षण हे केवळ औपचारिक राहते, दर्जेदार नाही. परिवर्तनाची गरज.
जर शासन आणि स्थानिक प्रशासनाने तातडीने पावले उचलली तर या शाळेचे स्वरूप बदलू शकते. नवीन वर्गखोल्या, योग्य फर्निचर, गणवेश व शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिल्यास विद्यार्थी आणि शिक्षक दोघांनाही प्रेरणा मिळेल. प्रल्हाद भगत सरांसारखे समर्पित शिक्षक असूनही पायाभूत सुविधांचा अभाव हा संपूर्ण शिक्षण प्रक्रियेवर पाणी फेरतोय. त्यामुळे प्रशासनाने वेळ न घालवता कृती करणे अत्यंत गरजेचे आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.